आईला इथं गुतलं. हॅलो, अरे कुणी ऐका, मी वरती चढलो, इथं लाईट चालू करा पण खाली येता यायना. ए, अरे कुणी ऐका, या लवकर. आईला पडतो काय नु.
शेजाऱ्यांचं काल संपून सरपण आले ना, मग आमच्या हिटरवर पाणी तापवा.
तुम्ही हिटरच्या पाण्याने आंघोळ्या करा, पाहुण्या रावळ्यांना घाला, शेजार पाजाऱ्यांना घाला आणि वरून आमच्या नावाने बोंबला लाईट बिल कसं काय येतंय? आज घरी येऊन नाही ना ते हिटर तोडला तर नावाचा गोप्या वायरमॅन. आयले या गावातले लोक सुखाने खाऊन पिऊन सुद्धा
वायरमॅन, पाणी खाली नको सांडू, नीट पे पाणी.
तुमच्या गावातले लोक सुखाने खाऊन नाही देत तर निदान पाणी तरी पिऊ द्या. तुमच्या प्लांटला काय आकडा आहे ना? नाही संध्याकाळी आकडा काढला तर नावाचा गोप्या वायरमॅन नाही. ए पोरांनो, कुठे बघ तुमचा, त्यांना म्हणा मार्चच्या आधी तुमचं लाईट बिल भरून घ्या. अरे तुमच्या गावात थोडी ना तिडकी खुशाली 19-20 लाख रुपये थकबाकी निघली. अरे गाव आहे का काय आहे तुमचं? एक तर ते साहेब आमच्या बोकाने बसलाय, वसुली करा वसुली करा, काय काय करायचं एकट्या वायरमॅननी? एक महिने आमचा पगार टायमिंग वर व्हायना, घरच्यांनी परिचय दिला ना आम्हाला. खाताना सुद्धा सुख नाही भाऊ. कोणाचा फोन आला आता? हॅलो.
अरे वायरमॅन, लग्नात लाईट गेली, ये ना लवकर.
अहो, तुमच्या लग्नात तिकडे बंद पडले तर मला काय फोन लावायचा तुम्ही? मी खातोय राव, दुसऱ्याची ड्युटी दुसऱ्याला फोन लावा ना. हा हॅलो.
ऍक्सिडेंट झाला.
ऍक्सिडेंट झाला? बर बर, लगेच आलो. ओ भेळ पार्सल करा. घरी जातो, असा खातो, असा जेवतो ना असा झोपतो. आईला कोणाचा फोन आला गाड्या? हॅलो.
वायरमॅन, सकाळ धरून फोन लावतो, येणार का नाही?
अहो माझी ड्युटी संपली, 8:15 झाली. तुम्ही तिकडे गावातल्या दुसऱ्या वायरमॅनला सांग.
वरातीला डीजे.
वरातीचा टायमिंग झाला, मी काय करू राव? आईला काय करावं यांना? तुमच्या पाया पडतो राव, काय झालंय ते तरी सांगा.
काय झालं आधी भाऊ सांग तुला काय झालं.
हा बरोबर आहे, बरं झालं फोन केला भाऊ.
हा.
अरे तू कोणाला विचारून माय पाईपलाईन फोडली? तो ट्रॅक्टर याला घरी गायब करा.
भांगारात भांगारात.
पाईपलाईन कुठं फुटली हो साहेब? ओ बस काय?
बस.
ए, वय खाली.
बस.
बस मी खाली.
एक मिनिट, एक मिनिट.
ए, आवाज खाली.
आवाज खाली करायचा. कोणाला विचारून तू आपली पाईपलाईन फुटलेली आहे?
अहो साहेब, माझ्याकडून चुकून फुटली राव, मी नाही फोडली राव.
खर्च, डबल टिबल खर्च.
मला माहित नाही, मालकाला फोन लावायचं 2 मिनिटात जेलमध्ये.
अंगावर यायचं नाही.
हॅलो, लवकर या.
अंगावर आला शेठ, माझ्या अंगावर आला.
ए मित्रा, तू बस. ए उतर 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 उतर. ए उतर खाली, उतर खाली, उतर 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 खाली. तू बस, तू बस. आता तू बस, तू बस. ए उतर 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 खाली, उतर उतर खाली, उतर खाली, उतर. मित्रा, एक काम कर, तू गाडी चालव.
ए मला गाडी चालवायला येत नाही.
विक्र्या बाबा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, thank you, thank you.
वहिनी संग महाबळेश्वरला फिरायला गेलाय. हा हा, काय मग स्पेशल?
अरे कशाचं स्पेशल? सकाळपासून नुसतं शॉपिंगला ह्या बाईनं 10,000 रुपये खर्च केली ती.
ओ ऐका की, तिकडं कोणतर जाळ केलाय, धूर किती झालाय बघा.
अगं धूर नाही, धुकं पडलंय.
ओ तुम्हाला काय कळतंय, तिकडं कोणतर जाळच केलाय.
एक काम कर, ही पाण्याची पाटली घेऊन जा आणि तिकडला जाळी जो बाळा.
हा, आलेच.
बाळा, आता 5-6 दिवस येऊ नकोस. सगळं जाळी घेऊनच ये.